त्यांचं असं म्हणणं आहे की जी मजार आहे तिथे खाली काहीच नाही आहे, ते सगळं अनधिकृत आहे. अनधिकृत बांधकाम जे आहे ते वारंवार आम्ही स- प्र- प्रशासनाला सांगतोय, पण तेच कोणी काढत नाही, कारण संपूर्ण प्रकरण जे तिथलं आहे, जी मजार बांधलेली आहे, उभारण्यात आलेली आहे, ती अनधिकृत आहे म्हणून.
medha kulkarni सांगतायत ना, एकोणीसशे छत्तीसचा मी तुम्हाला पुरावा दिला. मेधाताईंना कळलं नाही की त्या शनिवारवाड्याच्या मागच्या साईडला केवढा कचरा असतो, गुघाण असते, तिथले लोक कचऱ्याने मरतात, ती साफ करायची अक्कल मेधाताईंना आली नाही, त्याचं पत्र देण्याचं आलं नाही. जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम तेढ झाला पाहिजे आणि कुठेतरी यांना ती नौटंकी करायची सवय आहे. मला काय सांगायचं, मी तुमच्यासमोर शनिवारवाड्याचा इतिहास सगळी माहिती घेऊन मांडला. मला काय स्वप्नात आलं नव्हतं की हा इतिहास असा आहे. या जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, यांनी माहिती घ्यायला पाहिजे होती. ती बेकायदेशीर आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी ते पत्र देऊन का यंत्रणा त्याच्यावर कारवाई करतील ना. पुरातन केंद्रामध्ये पण विभाग आहे ना.